जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना तब्बल दहा लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलं असून एसीबीने त्यांना ताब्यात घेतलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार महानगरपालिकेतील बांधकाम बिल अदा करण्यासाठी कंत्राटदाराकडून दहा लाख रुपयांची रक्कम कमिशन स्वरूपात मागण्यात आली होती. ही रक्कम घेत असताना आयुक्त खांडेकर यांना एसीबीने ताब्यात घेतलं असून आयुक्तांच्या शासकीय निवासस्थानाची देखील एसीबीकडून झाडाझडती सुरू आहे. या चौकशी अंती काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या घटनेमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे.